या चित्रा वाघ कुठं जाऊन झोपले आता, ज्या प्रत्येक गोष्टीला विरोध करत असतात. आज महिलांवर अत्याचार होत असताना मूग गिळून बसलेल्या चित्रा वाघना माझा प्रश्न आहे, जरा तर थोडी जनाची नाही तर कमीत कमी मनाची लाज बाळगा. आणि या राज्याच्या मुख्यमंत्र्यांना मी विनंती करतो, या निर्लज्ज निष्क्रिय मुख्य मुख्यमंत्र्यांनी या राज्याच्या गृहमंत्र्याला पदावून लाद घालून या पदावून काढावं.
क्रांतिकारी जय भीम. Fight for rights news चॅनलमध्ये मी मुख्य संपादक दयानंद सरोदे आपले स्वागत करतो. आपल्या महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये
Incoming voice call from brother on SIM S I M two.
लहान मुली असतील, महिला असतील, यांच्यावर जे अत्याचाराचे प्रमाण वाढलेले आहेत, ते या अत्याचाराचा म्हणजे जे प्रमाण आहे ते प्रमाण या महाराष्ट्र सरकार असेल किंवा देशाचं सरकार असेल, हे या सरकाराचं हे अपयशच आहे असंच या जनतेमध्ये बोललं जात आहे. आपल्या महाराष्ट्रामध्ये बदलापूरमध्ये लहान मुलीवर, लहान म्हणजे प्री प्रायमरी स्कूलमध्ये शिकणाऱ्या मुलीवर इथल्या नराधमाने अक्षय शिंदे नावाच्या विकृत प्रवृत्तीच्या म्हणजे व्यक्तीने अत्याचार केले आणि तिच्यावर म्हणजे अनन्वित अत्याचार केले. त्या संदर्भातली घटना बदलापूरमध्ये घडलेली आहे आणि त्याचाच उद्रेक म्हणून काल बदलापूरमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये रेल्वे रेल्वे रोको असेल, रास्ता रोको असेल किंवा पोलीस प्रशासन आणि आंदोलक यांच्यामध्ये मोठी मोठ्या प्रमाणात बाचाबाची झाली किंवा त्या ठिकाणी आंदोलन झालं. या महाराष्ट्रामध्ये महिला असतील, लहान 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 लेकरं असतील, हे जर सुरक्षित नसतील तर कायदा व सुव्यवस्थेचे प्रश्न कशा पद्धतीने निर्माण झालेला आहे आणि इथलं राज्य सरकार असेल किंवा इथलं गृहमंत्री असेल हे काय करत आहेत हा देखील प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेला आहे. आज आपण रेणापूर तालुक्यातील तहसील कार्यालय येथे आलेलो आहोत आणि या या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गट यांच्या वतीनं या बलात्कार अत्याचाराच्या घटनेच्या विरोधामध्ये निवेदन देण्यात आलेलं आहे. आज आपल्यासोबत धनंजय हिराकांतराव चव्हाण युवक तालुकाध्यक्ष आहेत, त्याच पद्धतीने राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी आहेत आणि या महाराष्ट्रामध्ये कशा पद्धतीने S C S T minority आणि विशेषतः महिलावर कशावर अन्याय अत्याचार होत आहे आणि हे सरकार कशा पद्धतीने अपयशी आहे त्यांच्याकडून या संदर्भात भूमिका जाणून घेऊ.
आज राष्ट्रवादी युवक काँग्रेस रेणापूरच्या वतीने राज्यामध्ये बदलापूर असेल, चाकूर असेल, लातूर असेल, पुणे असेल, देशातील विविध ठिकाणी अल्पवयीन मुलीवर होणाऱ्या अत्याचाराकडं सरकार डोळेझाक करत असून हे तिगाडी सरकारचा राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या वतीनं आधी मी जाहीर निषेध करतो. लाडकी बहीण योजना राबवणाऱ्या या महाराष्ट्रातल्या गृहमंत्र्याला मी एक प्रश्न विचारू इच्छितो. या षंड गृहमंत्र्यांनी चार वर्षाच्या मुलीवर जर अत्याचार होत असेल आणि मुख्यमंत्री जर या राज्याचे आणि या राज्याचे गृहमंत्री कार्यक्रमाचे उद्घाटन करत फिरत असतील तर आया बहिणी सुरक्षित आहेत का, असा प्रश्न राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या वतीनं या राज्याच्या गृहमंत्र्याला मी विचारू इच्छितो.
दीड हजार खात्यावर जमा करून चालणार नाही, तर इथल्या आया बहिणी आधी सुरक्षित राहिल्या पाहिजेत. याच्यासाठी या गृहमंत्र्यानं काय उपाययोजना केल्या याचा याचं उत्तर या गृहमंत्र्याकडे आहे का? आज महाराष्ट्रातल्या विविध ठिकाणी बदलापूरची घटना असेल, चार वर्षाच्या मुलीवर बलात्कार झाला, चाकूरमध्ये आपल्या लातूर जिल्ह्यामध्ये बलात्कार झाला, लातूरमध्ये एका हॉस्टेलवर मुलीवर बलात्कार झाला, तर याची कुठंतरी निर्लज्ज सरकारनं दखल घेणं गरजेचं आहे. राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या वतीनं सरकारला मी इशारा देऊ इच्छितो, या चित्रा वाघ कुठं जाऊन झोपले आता, ज्या प्रत्येक गोष्टीला विरोध करत असतात. आज महिलांवर अत्याचार होत असताना मूग गिळून बसलेल्या चित्रा वाघांना माझा प्रश्न आहे, जरा तर थोडी जनाची नाही तर कमीत कमी मनाची लाज बाळगा. आणि या राज्याच्या मुख्यमंत्र्यांना मी विनंती करतो, या निर्लज्ज निष्क्रिय मुख्य मुख्यमंत्र्यांनी या राज्याच्या गृहमंत्र्याला पदावून लाद घालून या पदावून काढावं आणि या संबंधित उपमुख्यमंत्र्याचं पद काढून या संबंधित प्रकरणाची एस I T मार्फत चौकशी करावी. अन्यथा राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या वतीनं सरकारला धडा शिकवल्याशिवाय राष्ट्रवादी युवक काँग्रेस राहणार नाही.
तर अशी माहिती त्या त्या संदर्भात बदलापूरच्या संदर्भात घटनेसंदर्भात माहिती आलेली आहे की तक्रार दाखल करायला गेले असताना पोलीस स्टेशनमध्ये घंटो म्हणजे तासन तास वेटिंग करावं लागलं किंवा तात्काळ ठेवलं गेलं. या संदर्भात आपलं काय म्हणणं?
या दुर्दैवी दुर्दैवी घटना ही होऊन आठ दिवस उलटले असताना सुद्धा झोपेत असलेल्या गरिबाच्या टाळूवर लोणी खाणाऱ्या या गृहमंत्र्यांनी आठ दिवसानंतर हा गुन्हा दाखल करून घेतला. गुन्हा दाखल करून घेतल्यानंतर प्रत्येक एस टी असतील, मायनॉरिटी असतील, इथले गोरगरीब असतील, प्रत्येक ठिकाणी जर लोकशाहीच्या मार्गाने आंदोलन करत असतील तर त्यांच्यावर लाठीचार करण्याचं पाप या राज्याच्या गृहमंत्र्यानं केलेलं आहे. शांततेच्या मार्गाने बदलापूरमध्ये लोक आंदोलन करत होती, आरोपीला अटक करण्याची मागणी करत होती आणि इथला हा निर्लज्ज गृहमंत्री या संबंधित आंदोलकावर लाठीचार करायचं काम करत असेल तर ही दुर्दैवा, याच्यापेक्षा पलीकडे दुर्दैवाची दुसरी गोष्ट असू शकत नाही. लोकसभेला जनतेनं धडा शिकवला असताना सुद्धा लाडकी योजना बहीण योजना राबवून सर्वसामान्य लेकींच्या इज्जतीसोबत खेळणाऱ्या या गृहमंत्र्याचा व या राज्य सरकारच्या, या तिघाडी सरकारचा, या पन्नास खोके सरकारचा आम्ही राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं निषेध करतो.
तर या ठिकाणी चव्हाण सरांनी अतिशय या सरकारचा किंवा इथल्या अपयशी व्यवस्थेचा समाचार घेतलेला आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या देशामध्ये जात धर्म बघून, पक्ष बघून म्हणजे निषेध व्यक्त केला जातो किंवा म्हणजे हे केलं जातंय, विरोध केला जातोय. माननीय चित्रा वाघ असतील या प्रत्येक वेळेस सरकार येण्याच्या अगोदर प्रत्येक घटनेबद्दल बोलत होत्या, परंतु आता सरकार आल्यानंतर म्हणजे तीन पक्षात सरकार आल्यानंतर बोलत का नाहीत हा देखील त्यांनी या ठिकाणी प्रश्न निश्चितच या ठिकाणी निर्माण केलेला आहे. फाईट फॉर राईट्स या न्यूज चॅनलच्या वतीनं म्हणजे न्यूज कव्हर करत असताना या जिल्ह्यामध्ये अ, हॉस्टेलमध्ये शिकणाऱ्या मुलीचा, तेरा वर्षीय मुलीचा रेप विथ मर्डर झाला, अ, विद्यार्थ्यांचा म- म्हणजे मर्डर झाला, इथल्या दलितांची हत्या होत आहे. बदलापूरमध्ये ही घटना घडली. देश अ, राष्ट्रीय राज्य अ, राष्ट्रीय स्तरावर अ, कलकत्ता येथे अ, ट्रेनी डॉक्टरचा बलात्कार झाला, तिच्यावर गँग रेप झाला. मग हे सरकार सर्वसामान्य लोकांचं संरक्षण करू शकत नसेल तर हे काय कामाचं सर्व? या ठिकाणी अ, राष्ट्रवादी काँग्रेसचे अ, नेते रुपेश भाऊ चक्रे यांना सुद्धा मी विचारतो की इथं दलितावर, इथल्या म- म्हणजे S C S T minority असतील किंवा महिलावर, म्हणजे कुण्याही जाती धर्माच्या महिला असो, त्याच्यावर अ, अन्याय होत आहे, रेप होत आहे, बलात्कार होत आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे पोलीस प्रशासन हे पट- कुठल्याही घटना बघितल्या हे दिरंगाई करत आहे किंवा पुरावे नष्ट करूनच म्हणजे अ, म्हणजे अ, कारवाई करण्याचा प्रयत्न करत आहे. या संदर्भात आपलं काय मत आहे?
माझं तर काय मत आहे, लातूर जिल्ह्यामध्ये इथं चाकूर ठिकाणी लहान लेकरावर बलात्कार झाला त्या चार चार वर्षाच्या एक लातूर जिल्ह्यामध्ये.
हा हा
दुसरे ते आपल्या मुला हॉस्टेल हॉस्टेलच्या मुलावर खून झाला. ते कसलीही चौकशी न होता प्रकरण दाब- दाबण्याचा प्रकार हे सरकार करत आहे. आणि संस्था चालक जे आहेत सरकारचे, सरकारमधलेच आहेत, काय हे बघत सरकारी लोक नाहीत. आणि काय ज्यावेळेस हे अं, स्वामी विवेकानंद कॉलेज हॉस्टेलला झाली मुलाची हत्या, त्यावेळेस हेच माझे आमदार फडणवीस फडणवीस पाशी जाऊन बसले होते किंवा आम्हाला सुरक्षा पाहिजे म्हणून.
हा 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 हम्म.
त्याच्यावर काय तर त्यांना जा ह्यांच्या गुन्हा दाखल झा- गुन्हा दाखल करून अटक करून यांच्यावर अट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल झाला पाहिजे. एक एक म- चाकूर तालुक्यातील म- मुलगी चार वर्षाची, तिच्यावर आठ आठ दिवसाखाली बलात्कार झाला.
हम्म. हा हा
पण चाकूर तालुक्यामधले ते गायकवाडची मुलगी होती, हॉस्टेल असतात, त्याच्यावर बलात्कार झाला.
हा हा हा
हे काय कुणकट चाललं आहे महाराष्ट्र? आज ही अ, एवढा जातीवादी गृहमंत्री, चौकशी कसल्याही प्रकारची होत नाही. आज महिन्यामध्ये एवढ्या केसेस होतात, एका महिन्यामध्ये एवढे ब- हत्याकांड होतात. मग या गृहमंत्र्याला ठेवून काय फायदा आहे? आमचं तर राष्ट्रवादी काँग्रेसच्या प- पक्षाच्या वतीनं, शरद पवार प- पक्षाच्या वतीनं म्हणणं म्हणणं आहे की र- ह्या महाराष्ट्राच्या गृहमंत्र्याचा राजीनामा घेऊन महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यानं याला गांडीवर लाथ देऊन हाकललं पाहिजे, तरी महाराष्ट्र सुरक्षित आहे. आज महाराष्ट्राच्या गृहमंत्री हा जातीवादी आहे आणि किंवा जातीवादी जातीवादी गृहमंत्री महाराष्ट्राला चालणार नाही. आतापर्यंत गृहमंत्री बघा, महाराष्ट्राचा गृहमंत्री होऊन गेला आर आर पाटील. आर आर पाटलाच्या काळामध्ये किती सुरक्षित महा- महाराष्ट्र होता. असा गृहमंत्री महाराष्ट्रामध्ये दिसायला का आता? नाही दिसणार.
नाही नाही आर आर पाटील मला बोलायचे तर आर आर पाटील यांच्या बी कालखंडामध्ये खैरलांजी घटना झालेली होती म्हणजे हा
त्याचा न्याय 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 दिला ना त्याने. गृहमंत्री फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये खटला चालवला होता त्याने त्याने अशा फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये खटला चालवला काय नाही नाही ते आम्ही उदाहरण गृहमंत्र्याचं काय दिलं की महाराष्ट्राचा गृहमंत्र्याचं बघायचं असेल तर आर आर पाटलाकडे बघून काम करावं प्रत्येक गृहमंत्र्याने.
हा हा हा
आज पोलीस प्रशासनामध्ये बघा, अधिकारी कर्मचारी बगर भरती बगर पैशाचे कर्मचारी लागले पोलीस प्रशासन. आज आर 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 पाटलाचा आदर्श कोणत्या गृहमंत्र्याचं काम करावं अशी आम्ही अपेक्षा करतो. पण हा गृहमंत्री जातीवादी आहे, दंगलीखोर गृ- गृहमंत्री. आज ही हा गृ- गृहमंत्री म्हणतो की लाठी काढावी लागेल मग कार्यकर्त्याला, ही अशी भाषा करतो. त्याच्यामुळे ही जाती जातीमध्ये तिढा निर्माण निर्माण करण्याचं काम हे गृहमंत्री करतो, हे सरकार करते. आम्ही या सरकारचा गृहमंत्र्याचा जाहीर निषेध करतो आणि पीडित कुटुंबाला लवकरात लवकर न्याय भेटावा ही अशी अपेक्षा करतो.
तर या ठिकाणी भाऊने अ, या अ, सरकारचा गृहमंत्र्याचा, निष्क्रिय गृहमंत्र्याचा या ठिकाणी म्हणजे अ, बदललं पाहिजे अशी भूमिका घेतलेली आहे. आणि इथल्या S C S T O B C minority महिलांचा सुरक्षेची हमी इथल्या संविधान संविधानाच्या माध्यम संविधानामध्ये तरतूद आहे की इथल्या सर्वसामान्य लोकांच्या सुरक्षेची आणि सर्व सर्वस्व जबाबदारी ही सरकारची आहे आणि सरकार हे म्हणजे कुठल्याच पद्धतीने सुरक्षा देण्याचे देत नाही. आणि एवढंच कशाला, तर त्या बदलापूरच्या घटनेसंदर्भात जे माजी नगराध्यक्ष आहे त्या बदलापूरचे, त्यांनी असं वक्तव्य केलं की एका पत्रकारांनी म्हणजे त्या संदर्भात घटनेसंदर्भात आवाज उठवल्यानंतर ही पत्रकार महिला असा आवाज उठवत आहे की जणू का हिच्यावरच बलात्कार झालाय काय की, म्हणजे ही बोलण्याची भाषा येते कुठून? आणि एवढं आणि सरकार सर्वात महत्वाचं म्हणजे या बदलापूर घटनेसंदर्भातली जे शाळा म्हणजे आहे ती म्हणजे बोललं जात आहे की बीजेपीच्या संबंधित आहे किंवा पदाधिकाऱ्याची आहे. आणि तो जो अक्षय शिंदे नावाचा म्हणजे विकृत मानसिकतेचा म्हणजे आरोपी आहे तो सुद्धा बीजेपीचा म्हणजे पदाधिकारी म्हणजे सदस्य आहे, अशा पद्धतीचेही या ठिकाणी बोललं जात आहे. तर निश्चितच या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं सर्व जाती धर्माला घेऊन जाण्याची आणि सामाजिक सुरक्षा राखण्याची आणि इथं धनंजय चव्हाण सरांनी म्हणले की दीड दीड हजार रुपये देण्यापेक्षा दीड दीड हजार रुपये काही काय खिशातून देणार किंवा आपल्या घरून देणार किंवा आपल्या प्रॉपर्टीमधून देणार गेलेत काय, तर हे आपल्या टॅक्समधूनच देत आहेत. परंतु हे दीड दीड हजार रुपये देण्यापेक्षा इथले कायदा व सुव्यवस्था म्हणजे सांभाळा, इथल्या सर्वसामान्य नागरिकाला, इथल्या महिलांना, इथल्या लेकरांना. आता दीड दीड म्हणजे लहान लहान लेकरं जर सुरक्षित नसते तर पाठवायचे कुठं, हा देखील प्रश्न आहे. शाळेत पाठवायचे नाही तर कुठं पाठवायचे? आता म्हणजे काय प्रत्येक घटना ही म्हणजे याच्यावर जर तात्काळ जर निर्णय नाही घेतला किंवा तात्काळ जर म्हणजे त्याला सजा जर नाही दिली तर अशा घटना घडत जातील. आणि म्हणजे शिरसाट सरांनी जे आहेत म्हणजे शिवसेनेचे आमदार आहेत त्यांची भूमिका एकदा सर्वसामान्य जनतेने स्वागत केलं आहे की त्याला जाग्यावर जनतेच्या स्वाधीन करा, त्याला जाग्यावर शिक्षा द्या किंवा त्याला ठेचून मारा, अशा पद्धतीची भूमिका सुद्धा काही लोकांनी घेतलेली आहे. कारण हे उद्रेक निघत आहे, म्हण म्हणजे माणसाचा किंवा भावनेचा उद्रेक निघत निघत आहे आणि आपल्या आया बहिणीपर्यंत म्हणजे दुसऱ्याचे घर जळाले जळू द्या, पण त्याची ऊब आपल्या घरापर्यंत जर आली तर निश्चितच ही व्यवस्था उद्ध्वस्त झाल्याशिवाय राहणार नाही. थांबतो या ठिकाणी. जय भीम, क्रांतिकारी जय भीम. आपली काय प्रतिक्रिया आहे या निश्चितच कॉमेंट करून कळवा. आमची आंबेडकरवादी पत्रकारिता आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.